हॅलो, सगळे लाईनीत उभे होते का बघा, इकडे लक्ष द्या. वन आहे का तयार?
आहे बरोबर.
त्यांना सांगितलं मग.
ए बाकीची मागे या, जी नाही ती काय त्यांनी मागे या,
अर्णव, तुला खेळायचं नाही इकडे ये.
जी खेळायला नाही त्यांनी मागे या.
हा?
अरे ती तिघन ही दोघच आहेत,
चला
हो मग तसंच.
कोणच नाही.
अय, त्या लाईन
लाईनीत लाईनीत मधला पुढे आला बघ.
अय, त्या लाईनीला टच करून माघारी यायचं.
निकाल विषय कोण आहे का?
ए, जा तिकडे थांब. अरे हाय कळतं, हाय इथं हाय.
लाईन वडली की
लाईन आपण कळत नाही.
कंजूसपणा केलाय लाईनीत, लाईनीत कंजूसपणा केलाय ब्लॉगरांनी.
जा की तिकडे. लल्या चला जाऊ.
तिला माहित
वन
आय तशी तिचा.
टू थ्री स्टार्ट. पळा. तर या ठिकाणी पृथ्वीराज आला, आला बघ लागले सुट्टा हे आला.
काय नाही की का नाचतंय.
पळ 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 तू पण पळ.
ए थांबा, येऊ दे त्याला, येऊ दे. आलाय की महत्वाचा आहे तो, बिना पडता. ए, बिना पडता आलाय तो महत्वाचा.
महत्वाचं आहे ते म्हणलं फुटतोय आज.
तोंड फुटलं पाहिजे होतं का?
आणली आणली ओमने गँग आणली, ओमने गँग आणली.
ए तू कर की.
आला.
पृथ्वीराज जगदाळे या विजयी झालेला आहे पहिल्या राऊंड मध्ये.
मला फोन आला तिकडे जायचा आता. ए, खरोखर माहिती का पाठवू पोर राख्यांचा.
पाठव पाठव.
ए काढा की आता.
ए चल जाऊ.
हॅलो हॅलो
आणली की आपली गाडी मग खाली
ही उद्यासाठी तुझ्याकडे ठेव. ए या खेळा आता.
हॅलो हॅलो. चला पोत्यात खेळा, पोत्यात.
खेळायचं का तुला अजून? खेळायचं असलं खेळ जा पोते घे. तू जिंकलाय तू इकडे.
एक पोतकडला मोकळा आहे.
ए घे की बोलते.
हो डंपर डंपर. आपणा जर कोणास हा व्हिडिओ डबल पाहायचा असेल तर MrRushi या युट्यूब चॅनल वरती पाहावा.
जा की तेव्हा जिंकलाय. ए, या, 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 नाही नाही ह्या दोघात. असं नाही खेळू दे की पोते ट्राय म्हणून म्हणतो खेळू दे, खेळू दे, खेळू दे. ही पण आहे की.
व्हिडिओ प्रतिष्ठान ऋषिकेश शिंदे.
ए, अरे पळू दे. अरे ए, अरे ए बाळ्याला काढ, याला घ्या.
चला घ्या, चला घ्या, घ्या घ्या वाडा.
ए, बाळा.
चिक ये चिक ये वन.
ए माघारी ये जा.
आणि ह्या दोघात आहे पण.
हॅलो हॅलो.
ए.
मागे सारखा की. ए मधली मागे सर, सर मागे, ए सर मागे, मागे सर, मागे सर.
आत घे बाबा.
वन स्टार्ट म्हणल्याशिवाय हालायचं नाही, स्टार्ट म्हणल्याशिवाय कोणी हालायचं नाही.
नाही, दोघांची नाही आर्यन.
आज जाऊ.
ए दोघांची दोघांची काय लाड नाही बरं का.
काय नको, पृथ्वीराज जिंकला एक त्यातल्या.
ए बाबले पांटी आहे.
हॅलो, दोघांचा वगैरे लाड नाही, एकच नंबर काढणार आहे.
घे सगळी त्या बायाला काढा, या दोघांना घ्या तर एक मागं ओके. चेतनला पण एक बाहेर घे, ही दोघं बरोबर घे. चेतन
ए चला स्टार्ट म्हणल्याशिवाय कोणी हालायचं नाही बरं का.
बाहेर यांच्या चेतन मोठा चेतन.
हो हो स्टार्ट म्हणल्याशिवाय कोणी हालायचं नाही. जवळ या, जवळ या, मधला गॅप कव्हर करा. वन टू थ्री स्टार्ट.
ए बस मागरायचे
आला शेजारी आला बघ, एक दोन आलाय बघ शेजारी. निकाल बदला.
बाय बायच्या लढू. बाया बाया.
समर्थ चव्हाण.
ए ये आता.
समर्थ चव्हाण या विजयी ठरलेला आहे.
आम्ही म्हणून पोहोचले. हा त्याला ओम.
ए लल्ले, अरे लल्ले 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 इथे का चल की लपते काम आहे तर.
यवचित पोत्यात घाला त्याला उलटा.
ए
Rishikesh Shinde focus on the video, आमच्या नाही तर इकडे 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 हा इकडे इकडे आम्हाला पण दाखवा समालोचक. याच ठिकाणी मी बसलेलो आहे, माझे सरसे स्वागत. ए त्याला बोटात घ्या.
ए राहू दे, ए राहू दे सर, काय
ए उघड्या गाडी.
ए सध्या खेळायचं सध्या खेळायचं तर खेळ.
हॅलो हॅलो.
बोला रे, पडशील पळशील.
ए राज बाहेर ये की पुकर आहे. दिसाय नको तुला काय चाललंय.
मला ही एवढीशी ढोणा एवढ्या अंतरावर टाकली तुम्ही.
इकडे सध्या
चिंगूसपणा केलाय बघा रेष आखण्यात सचिन दादांनी चिंगूसपणा केलेला आहे.
खेळून दे, खेळून दे, खेळून दे.
त्यांचं नाव नारळ श्रीफळ घेऊन सहर्ष सहर्ष असं स्वागत.
दोघांचा नंबर आला म्हणा, बाळ्या आणि
हे दोन तुम्हाला व्हिडिओ समोर दिसत आहेत, त्या दोघांचा नंबर आलेला आहे. यात सुद्धा आपण नंबर काढणार आहोत फायनल राऊंड साठी.
कशाला उचलाय पाहिजे? थोडं टाकलं कसा पाय थोडं आहे.
चला मधला अंतर कव्हर करा.
ए थोडं पुढे घेऊया का?
बाहेर सर, बाहेर.
तिकडे सर.
ए नाही, रेष वाढवा, रेष वाढवा, येडा बेडा काय?
अरे पुढच्या डांबाला घ्या त्या.
अरे
चिंगूसपणा, रेष वाढवा, रेष वाढवा, चिंगूसपणा करू नका.
नको नको, असू द्या, असू द्या.
रेष एकनाथ तुम्ही जो चिंगूसपणा केलाय तो करू नका.
बाजूला एक की.
हा ए म्हण.
One two three start. एका तुझा बादशाह गेला कासाव, पुढे गेला कासाव, पुढे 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 पुढे.
ए अरे पुढे होती ते.
परत एकदा तुम्हाला राऊंड आहे, पुढे जायचं होतं.
ए बळत गेलाय, बरोबर आहे, जिंकलाय, बळत गेलाय तो, माहिती का? ह्यो पुढे गेलाय, बळत गेलाय तो, हुशार आहे तो, तो हुशार आहे, तो लय हुशार आहे.
ह्यो लय पडला देव.
बदल चैतन्याला आता तिघात लढत होईल म्हणा. चैतन्य जिंकलाय.
चैतन्य, समर्थ आणि पृथ्वीराज या दोघांमध्ये लढत होणार आहे.
फायनल काढाय पोत.
प्रेक्षणीय लढत होणार आहे. लढत लढत लढत.
ए अरे इकडे. ए अरे राहू दे मॅगी की ग.
मेघराज जगदाळे, तापातापी करू नका.
येडापणा करते ती.
युवा बागायतदार.
ए बाळ्या घाल पोतो, पृथ्वीराज घाल पोतो.
चला, जे फायनल राऊंड साठी पात्र ठरलेले आहेत त्यांनी पोहोचवाला घ्या. तयार व्हा, तयार व्हा.
ए लल्ल्या,
हॅलो,
ए लल्ल्या राहू मग.
आपणास हा व्हिडिओ युट्यूब चॅनल वरती म्हणजेच MrRushi या युट्यूब चॅनल वरती आपल्याला बघायला भेटणार आहे.
तिघ फायनल साठी पात्र, तिघ फायनल साठी पात्र आहे.
चैतन्य, पृथ्वीराज आणि समर्थ तिघा फायनल साठी पात्र ठरलेला आहेत. या तिघांमध्ये प्रेक्षणीय लढत ठरणार आहे आणि यांमध्येच एक नंबर काढला जाणार आहे.
ए दोन राऊंड, ए दोन राऊंड घ्या, दोन राऊंड,
स्टार्ट म्हणल्याशिवाय कोणी पळायचं नाही, तीन म्हणल्यावर कोणी हलायचं नाही.
दोन राऊंड.
सगळ्यात पहिला नियम.
ए थांब, आता दोन राऊंड आहे ती म्हणा, दोन वेळा पळ इकडे तिकडे
यामध्ये दोन राऊंड करायचे आपल्याला, म्हणजे समोरून माघारी येऊन परत फिरून माघारी यायची.
परत मागे रे.
थोडा पांडा काय होतोय.
न जमता न जमता.
One two three start. कासवाच्या गतीने पुढे गेलाय बघा.
ए अरे हे काय रे?
पळा,
ए जायचं
अजून एकदा माघारी जायचे आपल्याला, अजून एकदा माघारी जायचे. ए त्याला म्हटलं कर,
ए त्या पोरानं घोळ केला सगळं. अरे ही राहिलं मागे तरी.
चला.
ए परत घ्या.
ए बर परत घेऊ, परत
हो बास बास बास, रथ थांबवा.
परत घ्या जरा पाय घाल. ए काकी चल दारा की दारा की
अरे जे जिंकलं ते नाराज झाले राव, जिंकला तो नाराज झाला.
घरी घाल पोत घाल. असू दे.
थोडं काय कालवा चाललाय. पांडा याला तापवण्यात आलेला आहे. पांडा गतीच्या स्पीडने तापलाय.
ए करा चालू, चला.
मेघराज जगदाळे, शर्टाचं बटन खोलावरच.
नको. नाही, नाही, पहिलीच लाईन आहे.
आणि एकच घेणार राऊंड आता बघा, एकच राऊंड.
ए, एकच राऊंड जाऊन नुसतं मारायचं.
वन स्टार्ट म्हटल्याशिवाय हलायचं नाही.
आधी घालायचं नाही.
टू थ्री स्टार्ट. हो हो, आपापल्या लेन मधनं जावा, रस्त्यात कोणाच्या आडवं येऊ नका. पांडानं चिडीचा डाव खाल्लेला आहे या ठिकाणी. अजून एकदा माघारी जायचे, अजून एकदा माघारी जायचे आपल्याला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अरे जाऊ दे.
अध्यक्ष चिडलेत, मध्ये धमतेत पोरग.
ए बा- ए बस झालं, येड्यावानी कुठं करतायस तू?
खेळ कशाला म्हणते ती का तुमच्या मूडवर त्यांनी म्हणायचं पुढे या.
तेच की. हा, मग दोन नंबर केला की पृथ्वीराजने, कशाला बिना कारण ते थांबलाय की.
बर घाम काढा पडायचं.
बाळ्या धापाला यो बाळ्या. बघा, एक नंबर चैतन्य आणि दोन नंबर पृथ्वीराजने केलाय बघा. एक नंबर चैतन्य आणि दोन नंबर.
प्रथम क्रमांक चैतन्य गायकवाड व दुसरा क्रमांक पृथ्वीराज जगदाळे या दोघांचा ठरलेला आहे.